नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज ना गव्हाच्या पिठाची बिस्किट बनवूया. मैत्रिणींनो, बिस्किट बनवायला अगदी सोपे आहेत आणि तुम्हाला बेकरीमधून जसे तुम्ही बिस्किट घेऊन येता ना त्यापेक्षाही खुसखुशीत होतात आणि कमी साहित्यात होणार बरं का. घरी असणाऱ्या साहित्यातच आपल्याला ते बनवायचे आहेत. मग तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता, कढाईमध्ये बनवू शकता किंवा मायक्रोवेव्हमध्ये, ओव्हनमध्ये तुम्ही बनवू शकता. आणि खुसखुशीत झाले तर आता तुम्ही इथे पाहताय किती खुसखुशीत असे बिस्किट झालेले आहेत बघा. छान असे खुसखुशीत होते. हे बघा, अगदी मार्केटमधून जसे आपण बिस्किट घेऊन येतो तसे. आता मैद्यापासून दूर ठेवायचं तर असं नक्की घऱ्या घरी ना तुम्ही गव्हाच्या पिठाचे बिस्किट बनवा. त्यासाठी अर्धी वाटी साखर घेतली आणि तुम्ही मी त्यामध्ये वेलची घातलेली आहे. आता माझ्याकडे कोणताही इसेन्स नाही, घरी असणाऱ्या साहित्यातच तर आता इसेन्स नाही म्हणून वेलची घातलेली आहे. अर्धी वाटी साखर आणि तीन चार वेलची जे आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत, हे मिक्सरला बारीक करून घेतलेले, कारण साखर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता हे चमचा जे आहे ना, चार चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि वाटीच्या मापाने जर म्हटलं तर पाव वाटी आपल्याला तुपाची गरज आहे. म्हणजे एक वाटी गव्हाच्या पिठाचे जर बिस्किट बनवायचे म्हटलं तर अर्धी वाटी साखर, त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. ही साखर बघा मी बारीक केली, मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली. आता हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दोन्हींचा एक जीव होऊन छान असं पांढरं शुभ्र असं मिश्रण त्याचं तयार होतं आणि थोडीशी हवा जी भरते ते इथेच भरते. आणि खुसखुशीत बिस्किटं जर बनवायचे असतील तर कधी कधी काय होतं, बिस्किट आतमध्ये खुसखुशीत असे होत नाहीत, बाहेरून तुम्हाला म्हणजे तुम्हाला असे खुसखुशीत झालेले दिसतील आणि आतमध्ये कच्चे तसेच राहतात किंवा छान असे फुलून येत नाहीत. तर ते कशामुळं की हे दोन्हींचं जे मिश्रण आहे ते छान एकजीव होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे हलकं हे मिश्रण होतं आणि हवा एकदम यामध्ये हवा भरली जाते. अशा पद्धतीने छान फुलून येईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तीन मिनटं साधारणतः मी हे छान दोन्ही एकत्र साखर आणि तूप एकत्रित फेटून घेतलेलं आहे. हे बघा, इथे गव्हाचं पीठ वापरणार आहे. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे तूप ज्या चमच्यानं मापलं ना त्याच चमच्यानं दोन चमचे रवा घेतलेला आहे आणि दोन चमचे बेसन घेतलेला आहे. रवा बारीक रवा घ्या, माझ्याकडे जो होता तोच मी घेतलेला आहे, पण शक्यतो रवा बारीक रवा वापरायचा. आणि किंचितसं त्यामध्ये मीठ आपल्याला घालायचं आहे. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना थोडंसं मीठ घातलं जातं, तसं थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं. आता एक वाटीचं प्रमाण मी सांगते, त्यामध्ये अर् अर्धा चमचा जो आहे तो बेकिंग पावडर घेतलेली आहे. लहान चमचा आपला पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याच्या मापाने अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. हे बघा, पाव चमचा बेकिंग सोडा घेतला आणि थोडंसं चिमूटभर त्यामध्ये मीठ घातलेलं. हे सर्व आपल्याला एकत्रित छान असं त्यामध्ये मळून घ्यायचं आहे, म्हणजे भिजवून घ्यायचं आहे. छान त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. आता हातानेच एकजीव छान असं करून घेते. म्हणजे गरज वाटली तर त्यामध्ये थोडंसं दोन चमचे दूध ॲड करू शकता किंवा दोन चमचे त्यामध्ये तूप ॲड करू शकता.
छान असा त्याचा एकजीव करून घेते. यामध्ये थोडंसं दूध मी ॲड करते, थोडंसं दोन ते तीन चमचे दूध ॲड करायचं आहे. गरज वाटली तर आणखी एखादा चमचा दूध घ्यायचं आहे. आणि दूध जर आपण ते घेतोय ते नॉर्मल टेम्परेचरवरती असावं, फ्रीजमधील थंड दूध वापरायचं नाही. गरज वाटली तर आणखी एखादा चमचा दूध त्यामध्ये ॲड करायचं. जास्त दुधाचं प्रमाण जर झालं तर बिस्किट खुसखुशीत होत नाही, त्यामुळे दूध गरजेनुसारच लागेल तेवढंच घ्या. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. जास्त दूध वापरायचं नाही, दोन ते तीन चमचे दुधाची गरज लागते. लागली गरज तर किंवा एखादा चमचा तूप त्यामध्ये ॲड करायचं आणि एक चमचा दुधाचा, असं कमी प्रमाणात घ्यायचं. आता तुमचं गव्हाचं पीठ थोडंसं जाडं भरडं असेल तर जास्त दुधाची गरज लागू लागू शकते आणि बारीक दळलेलं जर असेल तर एवढं दुधाची पण गरज लागत नाही. आणि अशा पद्धतीने गोळा छान असा गोळा बनवून घ्यायचा, पेढ्याच्या आकाराचा बनवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने चपटा केलेला आहे. आता तुम्ही लाटून घेऊ शकता, कुकीज कटर भेटतात त्या छान असा शेप देऊ शकता. आता घरी खाण्यासाठी बनवायची होती, माझ्याकडे कुकीज कटर नाही, मी अशा पद्धतीने पेढ्याच्या आकाराचा गोळा केला आणि हातानेच प्रेस केलेला आहे. कसं होतं, खुसखुशीत बिस्किट होतात म्हटल्यानंतर ते छान असे फुलून येतात, त्यामुळे एकसारखा जरी गोल केला तरी छान असे ते फुलून आल्यानंतर त्याचा जो शेप आहे तो चेंजेस होतो. त्यामुळे मी असं जास्त हातानेच प्रयत्न केलेला आहे छान असं चपटं करण्याचा. आणि इकडे मी इकडे छान असं बिस्किट बनवते तोपर्यंत मी इथे ओव्हन जो आहे, मायक्रोवेव्ह आहे, तो प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे. कोणताही बेकिंगचा पदार्थ आहे, केक असू द्या किंवा बिस्किट असू द्या, त्यावेळी ओव्हन किंवा मायक्रोवेव्ह जो आहे तो पहिल्यांदा प्रीहीट करून घ्यायचा असतो. नंतर वन एट्टी डिग्री सेल्सिअसला साधारणतः पंधरा मिनिटासाठी इथे मी बिस्किट छान अशी बेक होण्यासाठी ठेवणार आहे. बिस्किट बनवून झालेली आहेत, आता आपण बेक करण्यासाठी ठेवूया. इथे मी साधारणतः अठरा मिनिटाचा टायमिंग लावलेला आहे आणि वन एट्टी डिग्री सेल्सिअसचं टेम्परेचर आहे आणि सेट करून ठेवलेलं आहे. पंधरा मिनिटात छान असे होतात, परंतु दोन तीन मिनटं जास्त जर गरज लागली तर मग मी लावतानाच टायमिंग अठरा मिनिटाचं लावलेलं आहे. बेक होऊ दिलेली आहेत आणि नंतर तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटानंतर मी हे प्लेट बाहेर काढलेली आहे. थोडासा त्याचा कलर चेंज होण्यासाठी आणखी दोन ते तीन मिनिटासाठी बेक होऊ द्यायचं आहे, म्हणजे अठरा मिनिटामध्ये छान असे बेक होतात. हे बघा, आणखी दोन ते तीन मिनिटासाठी बेक होऊ देते, म्हणजे थोडासा त्याचा कलर जो आहे तो चेंज होईल. बिस्किट तयार आहे पण थोडासा वरून कलर चेंज होण्यासाठी. आणि कुकरमध्ये तुम्हाला गॅसवरती जर कुकरमध्ये किंवा कढाईमध्ये करायचं असेल तर मंद आचेवरती अशा पद्धतीने इकडे बेक होण्यासाठी तुम्ही ठेवू शकता. म्हणजे कुकरमध्ये पण साधारणतः पंचवीस ते तीस मिनटं लागतात कुकरमध्ये बेक होण्यासाठी, किंवा कुकरमध्ये अशा पद्धतीने किंवा कढाईमध्ये बनवून घेऊ शकता. हे बघा, खालच्या बाजूने छान असा त्यातला कलर पण आलेला आहे. थोडीशी गरम आहेत, थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते एक बिस्किट तोडून. हे बघा, गरम आहे त्यामुळे पटकन असं लक्षात येत नाही, पण छान असे बिस्किट बेक झालेले आहेत. म्हणजे अठरा मिनटं लागलेली आहेत मला बिस्किट बेक होण्यासाठी.
आणि दुसरी बॅच पण अशाच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. हे बघा, थोडंसं थंड झाल्यानंतर मी तुम्हाला एक बिस्किट तोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत झालेले आहेत, आतपर्यंत खुसखुशीत झालेले आहेत आणि आतमध्ये तुम्हाला कुठेही कच्चे किंवा अशी वाटत नाहीत. छान छान बिस्किट तयार झालेले आहेत, गव्हाच्या पिठाचे आहेत, बनवायला सोपे आहेत. या पद्धतीने नक्की बनवा. मैत्रिणींनो, एक वाटी गव्हाच्या पिठाचे जर बिस्किट बनवली तर साधारणतः पंधरा ते सतरा बिस्किट बनतात आणि झटपट अशी होतात. मग तुम्ही जर दोन वाटीचे वगैरे बनवून ठेवली तर एक दहा बारा दिवस तर सहजरित्या हवाबंद डब्यात किंवा बरणीमध्ये आपण भरून ठेवू शकतो. इतके दिवस राहतच नाहीत कारण मुलं ते संपवतात. आणि मुलांना दुपारच्या म्हणजे छोट्याशा भुकेसाठी, सायंकाळच्या ज्या छोट्याशा भुकेसाठी जर तुम्हाला अशा पद्धतीने बनवून ठेवली तर मुलं आवडीने खातात. चहाबरोबर मैद्याची बिस्किटं देण्याऐवजी किंवा बेकरीतून कोणतीही बिस्किट आणून देण्याऐवजी अशी जर घरात बनवली तर ती हेल्दी पण आहेत. मैद्यापासून जर मुलांना दूर ठेवायचं असेल तर अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाचा केक आहे, गव्हाच्या पिठाचे बिस्किट आहेत किंवा कोणतंही मैद्याऐवजी तुम्ही शंकरपाळ्या वगैरे बनवून ठेवल्या तर त्या मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाच्या बनवून दिल्या तरी मुलं ते आवडीने खातात. मैत्रिणींनो, गव्हाच्या पिठाची बिस्किट कशी बनवायची ते अगदी अचूक प्रमाणात सांगितलेले आहेत आणि खुसखुशीत पण झालेली आहेत. तुम्ही कधी बनवताय मला कमेंट करून नक्की सांगा आणि बनवल्यानंतर मला तेही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी बनवलेल्या असतात, कमी साहित्यामध्ये, घरी असणाऱ्या साहित्यामध्येच. या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.